नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय 14, गृहपती अवतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर सनत कुमारांना म्हणाला, हे ब्रह्मपुत्र, शिवजींच्या वरदानाने संतुष्ट झालेला विश्वानर नर्मपूर नगरातील आपल्या घरी परतला. त्याने आपल्या पत्नीला शुचिष्मतीला सर्व वृत्तांत सांगितला. त्यामुळे ती आनंदाने बहरून गेली. आपल्या भाग्याची प्रशंसा करू लागली. ब्राह्मणाने तिच्यावर विधिपूर्वक गर्भाधान संस्कार केले. यथावकाश ती गर्भवती झाली. त्यामुळे त्या दोघांना अतिशय समाधान वाटले. विश्वानराने त्या गर्भाचे सर्व संस्कार केले. गर्भतेज वृद्धिंगत व्हावे म्हणून गृह्यसूत्रातील विधीनुसार पुसंवन संस्कार केला. गर्भाला उत्तम रूप प्राप्त व्हावे आणि तो सुखपूर्वक जन्माला यावा म्हणून 8व्या महिन्यात सीमंतोनयन संस्कारही केला. प्रसूतिकाळ पूर्ण झाल्यावर गुरु केंद्रस्थानी असताना शुभ नक्षत्रावर, शुभ लग्नावर आणि ग्रहांचा सुंदर योग असताना शुचिष्मतीला एक सुंदर पुत्र झाला. पौर्णिमेच्या चंद्रासमान तेजस्वी, सर्व अरिष्टांचा नाश करणाऱ्या आणि भूलोक, भूर्वलोक, स्वर्गलोकातील लोकांना सुख देणाऱ्या कल्याण स्वरूप शिवजींचे त्या बालकाच्या रूपाने भूतलावर अवतरण झाले. तेव्हा दशदिशा आनंदाने भरून गेल्या, निर्मळ झाल्या. मंद सुगंधित वायू वाहू लागला. नद्यांचे प्रवाह स्वच्छ झाले. प्राण्यांनी मनेही स्वच्छ झाली. मनुष्यांची वाणी कल्याणमय प्रिय भाषण करू लागली. सगळीकडचा अंधार दूर झाला. वातावरणातील धूळ अदृश्य झाली. देवांनी पुष्पवृष्टी केली. स्वर्गामध्ये दुंबी वाजू लागल्या. रंभादी अप्सरा, विद्याधर किन्नर, यक्ष, गंधर्व आणि नाग यांच्या स्त्रिया मंगलद्रव्यांची तबके घेऊन मंगलगाणी म्हणत विश्वानराच्या आश्रमात आल्या. शिवजन्माचे वृत्त समजताच मरीची, अत्री, पुलह, पुलस्त्य, क्रतु, अंगिरा, वशिष्ठ, कश्यप, अगस्त्य, विभांड, मांडवी ऋषींचा पुत्र लोमश, लोमचरण, भरद्वाज, गौतम, भृगु, गालव, गर्ग, जातुकर्ण, पराशर, आपस्तंभ, याज्ञवल्क्य, दक्ष, वाल्मिकी, मुद्गल, शातातप, लिखित, शिलाद, शंख, उच्छृंभुक, जमदग्नी, संवर्त, मतंग, भरत, अंशुमन, व्यास, कात्यायन, कुत्स, शौनक, सुश्रुत, शुक, ऋषभशृंग, दुर्वास, शुची, नारद, तुम्बरू, वामदेव, असित, देवल, सालंकायन, हारित, विश्वामित्र, भार्गव, मृकंड, पर्वत आणि त्यांचे पुत्र धौम्य, उपमन्यू, वत्सादी मुनी आणि मुनिकन्या आल्या. ब्रह्मदेव, विष्णू, बृहस्पती, इंद्रादिदेव, नंदी, भृंगी आदी गणांसह शिवपार्वती, पाताळवासी नाग तसेच नद्या, समुद्र आणि पर्वत हेही दिव्य धारण देह धारण करून तेथे आले. त्यांनी विश्वानराच्या आश्रमात मोठा उत्सव साजरा केला. त्या समयी गंधर्वांनी गायन केले तर अप्सरांनी नृत्य करून सर्वांना आनंदित केले. ब्रह्माजींनी विश्वनराच्या पुत्राचे जातकर्मादी संस्कार केले. 11व्या दिवशी त्या बाळाचे थाटामाटात बारसे करण्यात आले. त्याचे गृहपती असे नाव ठेवले. पितामहांनी वेदांतील आशीर्वादात्मक मंत्रांचा उच्चार करून त्यास शुभाशीर्वाद दिले. त्यास अनेक आहेर दिले. विश्वानराची, शुचिष्मतीची आणि त्या शिवावतारी बालकाची प्रशंसा करत ती मंडळी आपापल्या स्थानी गेली. विश्वानर ज्ञानी व विद्वान होता. त्याने चौथ्या महिन्यात गृहपतीवर निष्क्रमण संस्कार केला. सहाव्या महिन्यात अन्नप्राशन व चूडाकर्म संस्कार केला. श्रवण नक्षत्रात कर्णवेध संस्कार केला. ब्रह्मतेज वृद्धिंगत व्हावे म्हणून पाचव्या वर्षी त्याचा उपनयन संस्कार केला. त्यानंतर त्याला वेद पढवण्यास प्रारंभ केला. त्याने वर्षभरातच वेदविद्या आत्मसात केली. अन्य विद्याही शिकून घेतल्या. त्याची विद्वत्ता, विनम्रता आणि अभ्यासवृत्तीने विश्वानराला आणि शुचिष्मतीला फारच कौतुक वाटत असे. गृहपतीला 9वे वर्ष लागले. वयाच्या मानाने त्याला उत्तम जाण आली होती. तो आपल्या मात्या पित्याला मदत करत असे, त्यांची सेवा करत असे. एके दिवशी ब्रह्मर्षी नारद त्याला पाहण्यासाठी विश्वानराच्या आश्रमात आले. मुनीने त्यांचा यथोचित आदर सत्कार केला. त्यांचे कुशल विचारले. तेवढ्यात गृहपती तेथे आला. त्याने आपल्या मात्या पित्याला आणि नारदांना वंदन केले. ब्रह्मर्षींनी त्याला आपल्या मांडीवर बसवले. त्याची हस्तरेषा तसेच टाळू, जिव्हा आदी अंगांचे बारकाईने निरीक्षण केले. मग ते म्हणाले, विश्वानरा, मी तुझ्या पुत्राच्या लक्षणांचे वर्णन करतो, ते लक्षपूर्वक ऐक. हा पुत्र मोठा भाग्यवान आहे. सर्व शुभ लक्षणांनी युक्त आणि उत्तम गुणांनी संपन्न आहे. तथापि याला 12व्या वर्षी अग्नीपासून आणि विजेपासून धोका आहे, म्हणून तू प्रयत्नपूर्वक याचे रक्षण कर. त्यानंतर विश्वानराचा निरोप घेऊन ते देवलोकी निघून गेले. अध्याय 14वा समाप्त.